नमस्कार मैत्रिणो, जय भीम मैत्रिणो. तर चला, आज मी तुम्हाला काय दाखवत आहे. ही बघा, ताजी ताजी हिरवी हिरवी गार अशी छान अशी मस्त अशी ही शेपूची भाजी. तर आज बघा, आपण शेपूची भाजी कशी छान अशी मस्त हिरवीगार अशी ही शेपूची भाजी करणार आहोत. तर आता ही भाजी प्रथम मी कापून घेणार आहे आणि कशी करता ही मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिली हिला कापून घेणार, हिरवीगार अशी शेतातली आणलेली ही शेपूची भाजी. तर ती कशी शेंगदाणे लावून बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. तर आता ही झाली शेपूची भाजी. आता बघा मैत्रिणींनो, हे बघा, शेपूच्या भाजीसाठी काय घेतलंय मी लावा करण्यासाठी काय लागतंय त्याला. त्यावेळेस शेंगदाणे घेतले, जिरे घेतले, लसूण आणि हिरव्या मिरच्या. आता हे सर्व आपण असं छान असं दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये. तर आता हे मी मिक्सरमध्ये दळून घेते. तर हे बघा मैत्रिणी, असं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि ह्या हिरव्या मिरच्या बघा आणि हा लसूण. आता हे सर्व एकत्र असं दळून घेणार आहे आणि हे चवीसाठी जिरे. साधी सोपी आपली गावाकडं आम्ही गावाकडं बनवतात तशी साधी सोपी आपली शेपूची भाजी अशी पातळ शेंगदाणे लावून बनवणार आहोत. तर आता हे वाटण मी वाटून घेणार आहे. जिरे, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि मीठ. तर आता ही चवीनुसार हे वाटण वाटून घेणार आहे. हे बघा मैत्रीण, छान असं वाटण आपण वाटून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या आणि जिरे आणि लसण आणि मीठ आणि शेंगदाणे हे वाटण आता वाटून घेतलेले आहे शेपूच्या भाजीला. तर आता चला, आपण शेपूची भाजी ही छान अशी कापून घेणार आहोत मस्तपैकी. आता हिला आपण कापणार आहे बारीक. आणि ती कशी बनवतात ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे कशा पद्धतीने. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. तर चला, आता आपण भाजी कापूया. चला मैत्रिणींनो, ही भाजी आपण हे बघा अशी छान अशी कापून घेतलेली आहे. बारीक अशी हिरवी हिरवी गार भाजी कापून घेतली आणि स्वच्छ अशी धुतलेली आहे. हे बघा, स्वच्छ अशी हिरवीगार भाजी आणि ताजी ताजी भाजी. तर आता ही भाजी कशी बनवता मैत्रिणी, मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी हा पहा मसाला घेतलेला आहे आणि फोडणीसाठी हे थोडे थोडेसे जिरे आणि लसण सोलून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरून भाजी शिजल्यानंतर त्याच्यावरून आपण टाकणार आहोत हे बेसन पीठ. आणि हे बेसन पीठ आहे ना, ते बेसन पीठ कालून थोडं टाकणार घट होण्यासाठी. तर खूप छान अशी भाजी बनते. तर आता मी भाजी कशी करते, कशी बनवते ते तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही बनवा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बाळंतण्यासाठी सुद्धा ही शेपूची भाजी खूप चांगली असते, आरोग्यासाठी बी खूप चांगली असते. बाळाला दूध येण्यासाठी खूप मदत होते हे भाजीचं सेवन केल्याने आणि भाजी खाल्ल्याने. आणि कबरासाठी बी शेपू हा खूप चांगला असतो, बाळासाठी बी. तर ही भाजी मी बनवते मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आरोग्य अशी शेपूची भाजी. तर चला आता कशी बनवायची मी ते तुम्हाला दाखवत आहे मैत्रिणी. तर मैत्रिणी चला, प्रथम आपण टाकणार आहोत लसण आणि जिरे. तडक्यासाठी लसण आणि जिऱ्याचा आपण तडका देणार आहोत, असा छान असा. हे बघा, मस्त असा असा हलवायचा आणि छान असा तडका द्यायचा, म्हणजे भाजीला चव येते आणि चांगली चवदार लागते. आता त्याच्यानंतर आपण हा तडका दिलेला आहे. लालसर जिरे झालेले आहे, लय काळे करायचे नाही, कडू लागते मग. आणि आता आपण टाकणार आहोत हे पहा, हा आपण वाटलेला मसाला छान असा परतून घ्यायचा, असं छान परतवायचा, असं चांगला परतवायचा. त्याच्यानंतर आपण शिजण्यासाठी, तो मसाला शिजण्यासाठी असं छान असं मसाल्याचं पाणी टाकायचं. हे बघा त्या मसाल्याचं पाणी. आता हे मसाल्याचं पाणी म्हणजे कसा मसाला त्याने गदा गदा असा शिजतो. शिजल्यावर मसाला चांगला परतला आणि शिजल्यावर तर भाजीला चव येते. हे असं चांगला हलवून घ्यायचा आणि हा मसाला चांगला शिजू द्यायचा. त्या मसाला थोडंसं मीठ टाकायचं मैत्रिणींनो आपण. तर हे बघा, असं शिजताना आपण मीठ टाकलं ना तर भाजी चवदार लागते, म्हणजे आळणी भाजी लागत नाही. आता हा मसाला असा छान असा शिजत आहे.
या पद्धतीने असा जिरेची फोडणी देऊन, लसणाची जिऱ्याची फोडणी देऊन अशी भाजी आपल्याला नंतर टाकायची. तर ही बाळातनीसाठी खूप उपयोगी असते आणि आरोग्यासाठी बी खूप चांगली असते, पोटासाठी. तर नेहमी हप्त्यातून एकदा दोनदा तरी शेपूची भाजी खावा. शेपू अर्क तयार होतो बघा भाजीचा, ह्या भाजीपासून शेपू. तर आज मी भाजी कशी बनवते मैत्रिणी, त्या पद्धतीचे तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणी, आता आपण चला ही भाजी सोडणार आहोत त्याच्यात. अशी पूर्ण भाजी आपण सोडायची. आता ही सगळी भाजी आपण अशी छान अशी सोडून दिलेली आहे. आता मस्त असे हलवून घ्यायची. हे बघा, अशी खालवर करायची, म्हणजे सगळा मसाला हा भाजीला लागला जातो आणि भाजी अशी छान शिजवायची. चांगली बारीक शिजली ना भाजी तर टेस्टी लागते. जेवढी भाजी शिजन तेवढी टेस्टी लागते. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल आणि मीठ टाकत जायचं आणि खारट बघून. तर अशी भाजी मैत्रिणी तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, आज मी साधे आणि सोपी शेंगदाणे लावून शेपूची भाजी बनवलेली आहे. तर चला आता ही भाजीसाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. हे बघा, आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. चला मैत्रिणी, हे थोडंसं चण्याचं पीठ घेतलेलं, चण्याचं म्हणजे डाळीचं. तर आता हे पीठ आपण काय करणार आहोत, असं पाणी टाकून, थोडं पाणी टाकायचं, थोडंसं अजून, आणि असं चांगलं असं कालवून घ्यायचं. आता हे पीठ कशासाठी आपण कालवलेलं आहे, तर बघा मैत्रिणी, हे शेपूच्या भाजीत हे पीठ आपण कालवलेलं, हरभऱ्याच्या डाळीचं चण्याचं पीठ कालवून असं पाण्यामध्ये आपण टाकणार. आता हे का बरं कालवून पाणी टाकणार आहोत, कारण भाजी घट्ट होते आणि चवीला खूप चवदार लागते. तर आता बघा ह्या भाजीमध्ये कशी भाजी उकळत आहे. तर आपण हे चण्याचं म्हणजे बेसन पीठ आता हे कालवलेलं आहे, बेसन पीठ आपण असं टाकून द्यायचं. म्हणजे त्याने काय होतं, भाजी अशी चवदार बनल्या जाते, खायला टेस्टी लागते. आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत.
हे बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. ही बघा माझी शेपूची भाजी, साधी सोपी शेंगदाणे लावून बेसन पीठ लावून अशी बनवलेली शेपूची भाजी बाळंतणीसाठी खूप उपयोगी असते, आरोग्यासाठी खूप चांगली असते. तर ह्या पद्धतीने तुम्ही शेपूची भाजी बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपली भाजी ही उकळत आहे छान अशी. हे बघा, भाजीकडे बघूनच वाटतं असे किती खावा. तर भाजी अशी छान अशी उकळत आहे. हे बघा उकळत आहे. तर आता भाजी आपण छान शिजवून देणार आहोत. तर लवकरच आपली शेपूची भाजी बनणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. चला एकदा परत आपण हलवूया. अशी खालची वरची करून घ्यायची. हे बघा आता भाजी अशी छान अशी शिजणार आहे. अजून काही शिजलेली नाही. तर चला आता त्याच्यावर मी झाकण ठेवत आहे. तर चला मैत्रिणी, आपण झाकण काढून बघूया भाजी तयार शिजली का काय. हे बघा आता छान अशी आपली भाजी शिजलेली आहे. चला असं एकदा परत एकदा आपण छान असं हलवून घेऊया. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपली साधी सोपी बेसन पीठ लावून आणि शेंगदाणे लावून अशी मस्त अशी छानपैकी अशी आपली शेपूची भाजी बनवलेली आहे. हे बघा पातळ अशी भाजी शेंगदाणे लावून छान अशी बनवली. अजून थोडीशी कसर बाकी आहे मैत्रिणी. या पद्धतीने भाजी बनवा आणि भाजी अशी घटून घ्यायची आहे चमच्याने. म्हणजे काय होतं, शिजली ना तर ती चवदार लागते अशी घटली का चमच्याने, बारीक होते. तर अशी बेसन पीठ लावून शेंगदाणे लावून पातळ अशी शेपूची भाजी. आता थोडंसं झाकण ठेवूया मैत्रिणी परत आपण. तर चला भाजी होत आहे आपली. तर चला मैत्रिणी पुन्हा झाकण ठेवूया. चला मैत्रिणी बघू आपली भाजी शिजली का आहे का.
हे बघा, आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. तो ही शेपूची भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही तयार करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा, असं बघितलंच वाटलं पाहिजे किती खावा अशी भाजी आपण बनवली आहे. छान अशी मस्त बाळातणीसाठी बी आरोग्यासाठी बी छान, कोणी बी खाल्ली तरी चांगली. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तर आपली भाजी तयार झालेली आहे. चुरून खाण्यासाठी थोडा रसा ठेवलेला आहे. हे बघा, शेपूची भाजी आपली छान मस्त अशी तयार झालेली आहे. हे बघा, घट्ट अशी मस्त. आपली भाजी तयार झाली. हे बघा मैत्रिणी, आपली शेपूची भाजी छान अशी तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही तयार करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. साधी सोपी आपली शेपूची भाजी. तर चला मैत्रिणी, दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे.